आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून शिरोळ शहरात 200 कोटींचा भक्कम विकास. सूरज कांबळे. शिरोळ. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मागासवर्गीय वसाहतीमध्ये मोठा विकास करून परिवर्तन घडवले आहे. त्यांनी दिलेला शब्द पाळला आहे. विकास कामाचा डोंगर शिरोळ तालुक्यातील मागासवर्गीय वसाहतीमध्ये जातपात, गटतट न मानता विकास हेच काम म्हणून विविध विकास कामाद्वारे दलित समाजाला त्यांनी दिलासा देण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती शिरोळ येथील प्रचार फेरीत डॉ. बाबासाहेब आंबेडकरवादी चळवळीचे नेते सूरज कांबळे यांनी दिली. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, आमदार यड्रावकर व शिरोळ नगर परिषदेचे माननीय लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या साथीने शिरोळ परिसरात विकासाची गंगा आणली आहे. कल्लेश्वर तलाव परिसराच्या सुशोभीकरणासाठी 7 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आणि सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले. छत्रपती संभाजी चौक परिसर सुशोभीकरण करण्यात आला. तसेच शिरोळ आणि परिसरातील वीज ग्राहकांची वाढती मागणी लक्षात घेऊन शिरोळ येथे महावितरणच्या स्वतंत्र सब स्टेशनला मान्यता आणि यासाठी 5 एकर जागा मंजूर करून घेतली आहे. तसेच वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात नैपुण्य प्राप्त करत असलेल्या युवा खेळाडूंसाठी सर्व प्रकारच्या खेळांचा सराव करण्यात यावा यासाठी तालुका स्तरावर शिरोळ येथे क्रीडा संकुल मंजूर करून आणले आहे. 7 एकर जमीन शासनाकडून मिळवून दिली आहे. त्यासाठी 1 कोटींचा निधी मंजूर करून घेतला आहे. शिरोळ शहरासाठी शिरोळ शहरातील भुयारी गट योजनेसाठी 99 कोटी रुपये मंजूर केले आहेत. यासह सुमारे 200 कोटी रुपयांची विकास कामे शिरोळ शहरात झाली आहेत. त्यामुळे शिरोळच्या इतिहासात एवढा मोठा निधी पहिल्यांदाच देणाऱ्या आणि कोरोना काळात अनेक रुग्णांना जीवदान देणाऱ्या अशा उमेदवाराच्या पाठीशी शिरोळ शहरातील जनता भक्कमपणे उभे राहील असा विश्वास सूरज कांबळे यांनी व्यक्त केला.